हो, माझे पती परमेश्वर आहात ना तुम्ही?
हा.
हा तेच. बरं मला एक सांगा, तुम्हाला सांगितलं कोणावर हे मी म्हणजे प्रेग्नेंट आहे म्हणून?
बोला. नाही का, गवती गुरुच्या घरी गेलो होतो.
कुणाच्या?
गवती गुरुजी.
अगं बाई, मग काय झालं?
त्या बहिणीला सांगत.
माय बाई, हे बाई ना मास्तरी नव्हती काही कामाची नाही. आम्ही त्यांना आधीच सांगितलं तर मॅडम माझ्या नवऱ्याला नका सांगू हो, कारण आधीच मला दोन दोन मुली आहेत तर त्यांची कटकट चालू असते आणि पुन्हा तिसऱ्यांदा जर काही ना काही झालं तर हे डोक्याला तापच आणतील. पण ह्या मॅडमला किती सांगावं, माझ्या नवऱ्याजवळ चुगलचोटी करतच असतात.
आता तू तिच्या घरी जाऊन बघ, त्या सांगली असतील म्हणून तिने बिचारी सांगलं. आमच्या तेरा भागाला नाता आहे.
अहो ते माझी मैत्रीण आहे.
आता तिला सांगलं बिचारीनं, मी मस्त खुश झालो. वहिनी गिनी सगळ्या म्हणलं पेज आणून दे. बरं हे बघ, मला नाही का मी अजून थोडस अच्छा दिवस पेज जास्त नाही,
हा? नाही ना, नका पिऊ ना.
पण आता खाली ह्या दोन पोरी झाल्या.
हो.
बकरी बकरी आहे, बकरी नाही, बकरी नाही.
होय. हा.
आता ह्या दोन झाल्या, आता आपल्याला एक छकुला पाहिजे ना.
हे बघा, मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे ना तुमच्या हातात आहे ना माझ्या हातात आहे, समजलं का?
हो.
अहो जे मुलगा झाला तरी आपल्याला घ्यावंच लागेल पदरात, आणि मुलगी झाली तर तिचा स्वीकार करावाच लागेल. तुम्ही असा विचार का बरं करता?
नाही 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 नाही, नाही. अहो ह्या दोन पोरी आहे, कोणी लोकांना विचारू, कोणत्याही बायाला विचार बरं तू, दोन पोरीवर एक पोरगा पाहिजे का नाही? आता मी त्या माझ्या मित्राला बोलावतो.
हा.
अरे विंदेश, भाऊ, अरे विंदेश भाऊ, इकडे, इकडे, इकडे. तो काय मंतारी झाला, आला का नाही? हा, माय? हो बे, हा, जय भीम, जय भीम, जय भीम.
भाऊजी जय भीमजी.
आता मला सांग. हो बाटो बाटो जय भीम. मी काय म्हणतो, आता मला सांग, आमच्या दोघाच्या नवरा बायकोच्या गोष्टी आता तुले माहित आहे, दोन पोरी आहेत.
हो. हो.
आता मी म्हणतो का तिसरा काही पोरगा झाला पाहिजे, हो का नाही?
हो का भाटो?
आता ह्या दोन पोरी आहेत, तोही एक टेन्शन आहे, तर तिसरा पोरगा होईल तर चांगला ना होईल का?
हो. नाही पण भाटो माले सांग, अन तिसरी माझ्या बहिणीले पोरगी झाली तर मग का करशील का?
कसा? नाही नाही, मला पोरगी पाहिजेच नाही.
हा?
नाही.
नाही पोरगी पाहिजे तर का आता काच्या कोटून का मशीन हो का माझी बहीण काय नाही? हा? काय धरण लावायची हो का गहू टाकला का पीठ निघ्या?
आता मी सांगतो, दोन पोरीच्या पोटी एक पोरगा कोणालाही वाटते भाऊ.
हा? हो. हा.
आता बरेचसे लोक गाले अभ्यास नाही करत काहून त्याला बाई दोन झाल्या आता तिसरा होईल.
हो.
तीन पोरी झाल्या तर चौथा होय. तर एक काले माझ्या मित्रानं असं सांगलं, म्हणते जर म्हणते पोरगी आहे का पोरगा आहे तर चांगल्या म्हणजे डॉक्टर जा म्हणते. आणि आहे मला पता गीता दिला, मी ठेवलं तसं, कारण दोन पोरी आहेत ना, मला काळजी आहे.
मी का म्हणतो, तू उद्या मा बहिणी गेलास आणि चेक केलास तर तो डॉक्टरही जाईल 12च्या भावात ना, तूही जाईल 13च्या भावात. हा भोगा, तू एवढा शिकला सवरलास म्हणलो ना कंपनीत आहे, मग माई बहीण दिलो तुले, गेलो का नाही गेलो? हा इंडोरामा कंपनीत आहेस म्हणेस ना तू. हा नाही बुटी बोरीले तर माझी बहीण गेलो ते हे पोरी पैदा करा आले गेलो का? हा नाही झाला पोरगा का कर रे पोरगी, नाही झाला पोरगा का कर रे पोरगी. हो का? हे आता झाशीची राणी माता रमाई, हा माता भीमाई, हा ह्या पोरी होत ना.
हम्म हम्म हो
हा यांचं नाव गाजतच आहे ना का?
हो हो हो.
हा त्याच्या बापाच्याही नाव गाजत आहे. हा का समजा ह्या पोरी तुझ्या नाव नाही गाजत का का? हा
नाही लय मोठा ज्ञानाचा प्रॉब्लेम आहे.
नाही, तू सांग ना भाट. हा नाही तर ह्या लोकायले विचारतो.
तू म्हणतेस खरी
हा म्हणजे माझ्या बहिणीला तू पोरीच कर म्हण.
नाही खरी गोष्ट तुझं म्हणणं बरोबर. आता तू मला सांगला तू घरी जा, आता आमची दोघं नवरा बायको थोडासा निर्णय घेऊ तरी का मला.
नाही, उद्या माझी बहीण आली माग तर तू आहेस ना मी आहे, सांगतो खरी बोलतो.
बरं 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 बरं.
हा चल, जय भीम बाटो.
जय भीम जय भीम.
हा बाय, हा काय म्हणलं तर हाय भाऊ.
टेन्शन नका घेऊ भाऊ.
हा चल येतो बाय,
हो हो भाऊ, जेवण वगैरे करून जाते का?
राहू दे आता, मग येतो दिवाळीला भाऊ.
हा हे भाऊ म्हणजे मोठा साजरा असू
कळले का?
दिवाळीला येतो म्हणजे
कळले का माझ्या भावाचे विचार? समजले का तुम्हाला?
त्याले हो होच करावं लागला बे.
हो हो नाही, हे बघा, म्हणजे म्हणायचं काय आहे तुम्हाला?
उगी तू. मला एवढंच म्हणायचं आहे, चांगल्या गाणे नागपूरच्या दवाखान्यात जाऊ आणि तिथे नाही का चांगले टेस्ट करू, पोरगा का पोरगी का पाहून जाऊ.
काय? हे बघा, तुम्ही मला म्हणा काय?
आणि पोरगी मला बोलू दे, मला बोलू दे, आपला जाऊ दे. पोरगा असाल घेऊ आणि पोरगी असाल त्या डॉक्टरला सांगू.
हे बघा, मी असे काही फालतू भानगडीत पडणार नाही आणि मी दवाखान्यात येणार नाही. जे काही आहे ते माझं आहे आणि माझं राहणारच. मुलगा असला तर मी स्वीकार करेन आणि मुलगी असले तर स्वीकारच करेन मी. समजलं का?
आता ह्या पोरी कोणता तीर मारतात का?
अवय, तुम्हाला का समजते हो? पोरी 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 नाचवता. ही बाई होते मग तुम्ही पैदा झाले, तर तुम्हाला पुरी मात्र नाही भोगलं असं समजलं का?
अहो पोरगा म्हणजे वंशाचा दिवा माहित आहे, माझं नाव कमवल.
हो, आणि पोरी म्हणजे काय झाल्या? हो, त्या सुद्धा मुली चांगलं नाव कमवतात, समजलं का? आणि तुम्ही आज एक देशाची राष्ट्रपती सुद्धा ती एक महिलाचा याचं भान ठेवा.
हो
लाडकी छकुली माझी लई गुणवान, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा मिळवून, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना, लाडकी छकुली माझी लई गुणवान, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा मिळवून, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना, एक एक पैसा मिळवून तुला शिकवीना. अहो तुम्ही काही करा, तुमच्याजवळ पैसा नसेल ना तरी चालेल, पण मी हाडाचं म्हणे रक्ताचं पाणी करेन आणि माझ्या कमरात डोक्याचा असे कमरेला गुंडाळेन आणि मी माझ्या मुलींना शिकवणार आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करून बॅरिस्टर डॉक्टर करणार. अहो तुमच्यासाठी नाही राहणार एवढं समजलं का?
खरं सांगू सुगंधा, अगं तू माझे क्षणामध्ये माझे डोळे उघडलीस. खरंच आज मी मोठा पापाचा वाटेकरी झालो असतो ग, कारण माझ्या मनामध्ये जो घोर पाप आला होता की दोन मुलींच्या बाद एक मुलगा मला पाहिजे आणि मला हवाय, आणि आज तू माझे डोळे उघडून घेतलीस. खरंच मी असे हे याच्या पुढं मीच नाही तर या संपूर्ण समाजाला मी जागृत करण्याचं काम करीन. दोन असो की तीन असो, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, प्रकाश देते दोन्ही घरी. साहेब साहेब.
तसेच मुलगा हा फक्त आणि फक्त एका कुटुंबाचा उद्धार करत असते, पण मुलगी ही दोन कुटुंबाचा उद्धार करते, एक आपल्या आईवडिलाच्या आणि दुसरा आहे नवऱ्याच्या घरचा. कारण मुलीपेक्षा हे कुठलंच व्यक्तिमत्व हे मोठं नाही, कारण ह्या स्त्रियांच्या उदरामधूनच आज खूप मोठे मोठे तत्वज्ञानी जन्माला आले. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे महान पुढारी आपल्याला जन्माला आले. तसेच तथागत गौतम बुद्ध यांनी सुद्धा सत्याचा मार्ग अवलंबला आणि त्यांनी एकूण आपला राज त्याग करून आपल्याला चांगला शांतीचा मार्ग अवलंबायला सांगितला. पण तुम्ही आज सुधारले, तुमचं मोठेपण मला खूप चांगलं वाटलं आणि तुम्ही ना आज जो मला सांगितलं, मला समजून घेतलं, माझ्या व्यथा माझ्या भावना ज्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या यातच मला समाधान आहे हो.
पप्पी दे ना.
धन्यवाद. एक वेळेवरची कल्पना सुचली होती, कारण आमचे कलाकार आलेले नव्हते आणि वेळेवर एक छोटस काहीतरी करावं मनोरंजन.